नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी सुरेखा. तर आज गुरुवार आहे, तर म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ आहे हा, पण मी आज टाकते. तर गुरुवारची पूजा होती, मग गुरुवारची मी पूजा करून घेतली. तर गुरुवारची पूजा हे बघा, मी अशा प्रकारे गुरुवारची पूजा केली आणि आज उपवास पण आहे माझा गुरुवार. तर मग गुरुवारची त्याच्यामुळं मग मी पूजा अगोदर देवपूजा केली आणि देवपूजा केल्यानंतरच आपली गुरुवारची पूजा आणि स्वामी समर्थाचा स्वामी सारामृत ग्रंथाची त्याचं पण पारायण केलं. आजपासून मी सुरुवात केली आहे अकरा गुरुवार करायला. तर मग मी ती पण पूजा करून घेतली आहे. आता सगळी पूजा झाली आहे माझी, आरती वगैरे झाली आहे. पूजा करताना ते काही मी शूट केलं नाही आहे. आता पूजा झाल्यानंतरच तुम्हाला मंदिर मी मंदिराचं शूट करून दाखवते. तर अशा प्रकारे मी पूजा झाली आहे माझी. आता पूजा झाल्यानंतर आता नैवेद्य बनवायचा आहे मला. तसा मी फळाचा वगैरे नैवेद्य दाखवला, पण आता आपल्याला मी आता याचा स्वयंपाक पण करायचा आहे आणि नैवेद्य पण बनवायचा. तर म्हणलं मग नैवेद्यासाठी काहीतरी आपण गोड बनवूया. तर नैवेद्यासाठी मी गोडमध्ये शिरा बनवू लागले. तर म्हणलं चला आज आपण गोड पदार्थामध्ये शिरा बनवूया. आता शिरा बन बनाय बनव बनवण्यासाठी तूप घेतलं आहे बघा मी, हे मोठे दोन चमचे तूप टाकलं आहे. प्रसादाचा आपल्याला जेव्हा शिरा बनवायचा असतो ना, तेव्हा तुम्ही की जास्त तूप टाकलं ना तर म्हणजे शिरा खूप छान बनला जातो. प्रसादाचा शिरा ब बनवायला तूपच जास्त लागतं. त्याच्यामध्ये मी काजू बदाम पण असे थोडेसे तुकडे करून घेतले होते त्याचे, ते पण त्याच्यामध्ये टाकले. अगोदर तुपामध्ये तळून घेतलं आहे त्याला आणि वरतून एक वाटी रवा टाकला त्याच्यामध्ये. आता एकदम व्यवस्थित रवा भाजून द्यायचा आहे, चांगला बदामी कलर येईपर्यंत रवा भाजून द्यायचा. तर तूप मला थोडंसं कमी वाटलं, त्याच्यामुळं मी अजून एक चमचा तूप घातलं त्याच्यात. जेवढं तुम्ही तूप जास्त वापरता तेवढा पण प्रसादाचा शिरा छानच होतो. आणि तसा पण आपण घरी खायला बनवलेला एवढा टेस्टी लागतच नाही आहे. आणि जो आपण प्रसादासाठी शिरा बनवतो ना, ते शिऱ्याची चवच वेगळी लागते. कुठं पण बघा तुम्ही, आपण घरी बनवलेलाच नाही, जेव्हा आपण बाहेर पण कुठं जेवायला जातो किंवा आपण भंडारा वगैरे पण जेवण असतं का तिथालचं पण तुम्ही बघा, सत्यनारायणाचा पण तुम्ही प्रसाद, आपण जेव्हा कुठं बी सत्यनारायणाच्या प्रसादाला जातो ना, तो प्रसादाची चव खूपच छान लागते, अशी वेगळीच चव असते. तशी आपण घरी खायला बनवलेल्या शिऱ्याची कधीच तशी चव लागत नाही. आता मी त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं, तर मी ते गरम पाणी ओव्हनमध्ये गरम करून घेतलं होतं.
आणि पाणी टाकून लगेच त्याच्यामध्ये साखर नाही टाकायची, थोडी वाफ येऊ द्यायची, म्हणजे झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावरती, म्हणजे रवा आहे ना तर रवा असा छानपैकी असा फुलला जातो. आणि मग मी त्याच्यामध्ये साखर टाकली, तर मी छोटी वाटी एक छोटी वाटी साखर टाकली, कारण जास्त गोड नव्हता बनवायचा मला, कमीच गोड बनवायचा होता. नाहीतर आपण सत्यनारायणाच्या प्रसादाला बनवतो ना तर तो खूप गोड असतो, तर मग मी इतका गोड नव्हता करायचा मला, कमीच गोड करायचा होता, म्हणून मी थोडीशी कमी साखर घातली त्याच्यामध्ये. आणि अशी साखर घालून पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर पण वरतून झाकण ठेवायचं, एक चांगली वाफ येऊ द्यायची, म्हणजे साखर पण व्यवस्थित वितळल्या जाते त्याच्यामध्ये पूर्ण. आता ही इलायची पावडर आहे बघा, तर मग मी वरतून त्याच्यामध्ये इलायची पावडर टाकते, कारण आपण अगोदरच इलायची पावडर टाकली ना तर त्याची सगळी हे निघून जातं. मग मी नंतर थोडीशी आता इलायची पावडर टाकली त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेते. हे बघ किती छान म्हणजे एकदम असा मोकळा मोकळा शिरा झाला आहे, म्हणजे असं कढईला पण खाली चिपकत नाही आणि वरती उलथाण्याला पण तो चिपकू नाही लागला, म्हणजे आपला छान शिरा बनला. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.